हा सरकारला जपायला आपल्याला पाहिजे आणि महायुतीचं सरकार मधलंच आपलं कमळाचं सरकार परत निवडून यायला पाहिजे त्यामुळे इकडे विनंती करायला आलो की आपलं सर्वांच माझ्या सोबत आशीर्वाद राहा आणि तसंच लोकसभेसाठी डॉक्टर संतोष काकी हंबर्डे शिक्षित आहे आपल्या नांदेड जिल्ह्याचं चांगलं नेतृत्व लोकसभेसाठी आशीर्वाद आणि मला सभेसाठी आशीर्वाद आपण सर्वांनी घ्यावं साहेब चंद्र साहेबांनी आपल्यापर्यंत पाणी कोडच राज কোর সোর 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 সোর

आपल्याला धन्यवाद यानंतर नांदेड लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाने प्रभारी मुंबईची निवडणुकी आहे श्रीवर्धन जी रेड्डी यांना विनंती करतोय की आपण त्यांना संबोधित करावं